नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, गरिबी येण्याची 7 कारणे आज आपण पाहणार आहोत. 90% लोकांना माहीतच नाही. खरं तर प्रत्येकाला यशस्वी व्हायचं असतं, मोठं व्हायचं असतं आणि त्यासाठी प्रत्येकजण अगदी मनापासून मेहनतसुद्धा करतो. मात्र बऱ्याचदा अगदी आयुष्यभर मेहनत करून, काबड कष्ट करूनसुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये श्रीमंती येत नाही, पैसा येत नाही. माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर रुष्ट असते. कारण म्हणजे आपल्या हातून कळत नकळत घडणाऱ्या 7 चुका, 7 अशी कामं जी आपल्या भाग्यामध्ये दोष उत्पन्न करतात. वास्तुशास्त्रानुसार हे कार्य केल्यानं घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वास्तुदोष निर्माण होतो आणि मग अशा व्यक्तीच्या घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य नांदतं आणि दारिद्र्यतेचा वास निर्माण होतो आणि मग आपण फक्त आपल्या नशिबाला याचा दोष देत राहतो. तर जाणून घेऊया की ही 7 कारणं कोणती आहेत की ज्यामुळं आपल्या घरात गरिबी होते, दारिद्र्य नांदते आणि घरामध्ये गरीब येण्याचं जे पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते आपल्या हातून आपण कळत न कळत करत असतो. कारण आहे लसूण आणि कांदा यांचं आवरण आहे, ज्याला आपण मराठीमध्ये छिलके असं म्हणतो किंवा पापुंद्रे असं म्हणतो. लसणाची किंवा कांद्याची पापुद्रं जी असतात ना, ती चुकूनही जाळू नयेत. ज्या घरामध्ये लसूण आणि कांद्याचे पापुंद्रे जाळले जातात त्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात केतू दोष निर्माण होतो. लक्षात घ्या, या दोन वस्तू आहेत, लसूण आणि कांदा. या वस्तूंचा थेट संबंध केतुग्रहाशी आहे आणि जेव्हा त्यांचे छिलके आपण चालतो तेव्हा, जाळतो तेव्हा मोठ्या प्रमाणात केतू दोष उत्पन्न होतो, ज्याद्वारे घरात मोठ्या प्रकारच्या समस्या उत्पन्न होतात. घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही आणि ही एक महत्त्वाची चूक आहे. दुसरी गोष्ट आहे झाडू कधी खरेदी करावा. हे आम्ही तुम्हाला यापूर्वी सांगितलं आहे. मात्र झाडू कधी खरेदी करू नये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. जर आपण आपल्या कामामध्ये कितीही मेहनत करून जर पैसा येत नसेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नका. गुरुवार हा दिवस भगवान विष्णूंना अर्पित असलेला दिवस आहे. या दिवशी आपण झाडूची खरेदी करणं कटाक्षाने टाळावं. तिसरी गोष्ट ती म्हणजे रात्रीच्या वेळी, म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर जर कोणी तुमच्याकडे आलं काही मागायला तर तुम्हाला काही वस्तू वगळून आपण त्या व्यक्तीला नकार देऊ नये. म्हणजे रात्री ज्यानं आपल्याकडे एखादी वस्तू मागितली आहे त्याला ती आपण अवश्य द्यावी, पण त्यामधून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला पाहिजे आहेत ज्या आपण देऊ नाही शकत. जर आपण त्या व्यक्तीला नकार दिला तर त्यामुळं सुद्धा मोठ्या प्रमाणात दोष उत्पन्न होतात.
चौथी आणि अत्यंत गंभीर गोष्ट आहे ती म्हणजे स्मशानभूमीमध्ये हसणं. प्रत्येक ठिकाणची आपली स्वतःची एक ऊर्जा असते. स्मशानभूमीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि ती सातत्याने प्रवाहित होत असते. अशा वेळी स्मशानभूमीत जर आपण हसत असू, आपल्याकडून जर ही अक्षम्य चूक घडली तर आपल्या भाग्यावर, आपल्या नशिबावर त्याचा विपरीत परिणाम होत असतो. म्हणून मैत्रिणींनो, या गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपले आई वडील, माता पिता, आपल्यापेक्षा वयानं जे ज्येष्ठ असतील किंवा आपले कोणतेही नातेवाईक असतील, अशा लोकांशी चुकीचा व्यवहार करणं, अशा लोकांशी चुकीचं वागणं किंवा त्यांची मन दुखावणं. केवळ तुमचे नातेवाईकच नाही तर कोणत्याही व्यक्तीचं तुम्ही मन दुखावू नका. तुमच्याकडून ते दुखावले गेले असेल तर त्यांची ताबडतोब माफी मागा. अशा प्रकारे दुखावली गेलेली मनं ही आपल्याला मनातल्या मनात शिव्याशाप देत असतात आणि त्यांच्याकडून आपल्याला एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा मिळत असते, ज्याला आपण बद्दुआ असे म्हणतो बघा. तर ह्या बद्दुआ कमीत कमी घ्यायला हव्यात. इतर लोकांचं एक वेळ ठीक आहे, मात्र जेव्हा तुमच्या रक्ताच्या नात्यातील लोक तुम्हाला बद्दुआ देतात त्याचा प्रभाव, त्याचा थेट परिणाम हा तुमच्या नशिबावर मोठ्या प्रमाणात होतो. आणि म्हणून आपल्या नातेवाईकांशी किंवा इतर लोकांशी चुकीचा व्यवहार करू नका, चुकीचं वागू नका, सर्वांशी प्रेमानं आदरानं वागा. तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला हे सर्वजण मदत करतीलच. तुमचं भाग्य हे उज्ज्वल नक्की होईल. एक गोष्ट, जर तुमच्या घरामध्ये कितीही प्रयत्न करून गरिबी जाण्याचं नाव घेत नसेल तर घरातील कर्त्या पुरुषाने आपले केस आहेत ते केस 40 दिवसांपेक्षा जास्त दिवस राखू नका. म्हणजे 40 दिवसांच्या आत आपले केस आपल्याला कट करायला हवेत, केस कापायला हवेत. तर मैत्रिणींनो, 40 दिवसांपेक्षा जास्त दिवस आपण ती ठेवू नयेत, ते आपण कट करायला हवेत. अनेक जणांना घरामध्ये बघा खराब झालेल्या वस्तू असतात, खराब झालेल्या वस्तू म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतात, ती ठेवण्याची सवय असते. तर मुलं म्हणजे काय, तर मुलांची खेळणी असतात, तर ती अगदी खराब झालेली तरीसुद्धा किती ठिकाणी पडलेली असतात. आणि या खराब झालेल्या वस्तू किंवा तुमच्या माळ्यावर तुमच्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्या वर्षानुवर्षे तिथे तशाच पडून आहेत. अशा वस्तू मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी क्रिएट करतात आणि नकारात्मकता निर्माण करतात. आणि म्हणून या वस्तू जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपण त्या हटवायला हव्यात. खूप जास्त दिवस कचरा साठवतो. आता हा कचरा आपण खूप जास्त दिवस त्या ठिकाणी पडून असेल, जर तुम्ही दोन किंवा 3 दिवस तो कचरा तसाच ठेवत असाल आणि हा कचरा तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी जवळ असेल तर त्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत नाही.
म्हणून तुम्ही घरामध्ये तुटलेल्या वस्तू या आपण बाहेर फेकून द्यायला हव्यात. तसंच कचरा जास्ती दिवस आपण साठवून ठेवू नये. पुढची गोष्ट ती म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या साहित्यांचा वापर करणं. जी वस्तू तुटलेली आहे, खराब झालेली आहे, ती वस्तू तुम्ही अजूनही वापरत आहात तर त्या वस्तूचा निगेटिव्ह परिणाम हा तुमच्या मनावर होत असतो. म्हणून आपण तुटलेल्या वस्तू वापरायच्या नाहीत. तुमच्या शरीरावर होत असतो, मनावर होत असतो, तुम्हाला या गोष्टी जाणवत नाहीत, कारण या गोष्टी अत्यंत अत्यंत सूक्ष्म स्तरावर या गोष्टी घडत असतात आणि आपल्याला या गोष्टी न समजल्यानं आपण आपल्या नशिबाला याचा दोष देत राहतो. आणि म्हणून तुटलेले फुटलेले साहित्य वापरणं हे आजच तुम्ही बंद करा. उदाहरणार्थ तुमचा मोबाईल जर फुटलेला असेल, त्याची स्क्रीन तुटलेली असेल किंवा तडा गेलेला असेल तर असा मोबाईल सातत्याने आपल्याला दगा देत असतो. तर तुम्ही याचा अनुभव घेऊन पहा. कोणतीही तुटलेली फुटलेली वस्तू तुम्ही वापरून पहा आणि त्या वस्तूपासून तुम्हाला एखाद्या वेळी लाभ होईल, परंतु 10 पैकी 9 वेळा हा 100% तुम्हाला तोटाच होत असतो. पुढची गोष्ट पाहूया वस्त्र परिधान करताना. आता वस्त्र परिधान करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तर ती म्हणजे काय बघा. तर वस्त्र परिधान करत असताना डाव्या हाताचा किंवा डाव्या पायाचा वापर करणं, तुम्ही जे काही वस्त्र परिधान करताना ते परिधान करत असताना नेहमी उजव्या हाताचा किंवा उजव्या पायाचा वापर करावा. डाव्या पायाने किंवा डाव्या हाताने आपण हे वस्त्र परिधान करू नयेत. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात घ्यायला हव्यात. चप्पल घालताना सुद्धा अगदी हीच गोष्ट लक्षात ठेवायला हवी. डावा असो किंवा उजवा असो, दोन्ही हात महत्त्वाचे आहेत. मात्र आपल्या धर्मशास्त्रानुसार तसंच वास्तुशास्त्रानुसार ती उजवी बाजू असते ती कधीही चांगली असते. उजव्या बाजूस एक स्वतःचं महत्त्व आहे आणि ती गोष्ट करायची आहे. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरणं ही सुद्धा गोष्ट तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ज्यामुळं आपल्या घरामध्ये गरिबी येते. जर कंगवा तुटलेला असेल, त्याचे दात तुटलेले पडलेले असतील तर तो कंगवा आपण वापरायचा नाही, तर तो आपण ताबडतोब बदललेला असावा. अत्यंत चांगलं म्हणजे 5 ते 10 रुपयांची वस्तू असते, मात्र या 5 ते 10 रुपयांच्या वस्तूच्या लोभापायी आपण आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता निर्माण करतो. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवणंसुद्धा मैत्रिणींनो खूप गरजेचं असतं. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता, यामुळं तुमच्या घरामध्ये पैशाची कृपा होते आणि सुख समृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होतो. आता आपल्या सर्वांना नेहमी असं प्रश्न पडत असतो की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण काय करायला हवं, म्हणजे असं काय करावं की जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदेल किंवा लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो.
पण काय होतं बघा, तो पैसा स्थिर राहत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग पाहूया काही उपाय आणि काही नियम जे पाळल्यामुळं आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता नेहमी स्थिर राहील. तर त्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे आणि या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक बघा आर्थिक समस्यांनी खूप त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत. या उपायांमुळं अनेक अडचणींचं समाधान तुम्हाला मिळून जातं. वास्तविक शुक्रवारचे हे उपाय जे आहेत ना ते तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचं आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. तर मैत्रिणींनो, चला तर मग आपण जाणून घेऊया की शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे काही सोपे उपाय आपण कोणते करू शकतो ते. तर सर्वात प्रथम पहिली गोष्ट, शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय करू शकता. सर्वात प्रथम पहिली गोष्ट म्हणजे एकाक्षी नारळाने लक्ष्मी मातेची पूजा करायची. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो, त्यामुळं शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण करायचा, ती प्रसन्न होते. तसंच हा उपाय केल्यानं इच्छित फळप्राप्ती होते. त्यामुळं शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय हा निश्चितच करू शकता. त्याच्यानंतर दुसरा उपाय, शुक्रवारी संध्याकाळी बघा अष्टलक्ष्मी स्तोत्राचं तुम्ही पठण करा. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं, कारण हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचं पठण केल्यामुळं आपल्या घरामध्ये आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळं संकट दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. मैत्रिणींनो, तसं पाहाल तर रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण केल्यानं देवी लक्ष्मीची अपार कृपा आपल्याला प्राप्त होत असते. पण रोज करता येणं शक्य नसेल तर किमान शुक्रवारच्या दिवशी तरी आपण करावं. त्याच्यानंतर तिसरा, श्रीयंत्राची पूजा करावी. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावे, गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाणाची खीर अर्पण करावी. तसंच कनकधारा स्तोत्राचं पठण करावं आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय तुम्हाला नक्कीच करायचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा उपाय, चौथा उपाय म्हणजे आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावं. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. झाडू नेहमी शनिवारी खरेदी करावा आणि जुना झाडू आपण गुरुवारच्या दिवशी कधी फेकून देऊ नये, तर तो सुद्धा आपण शनिवारी बदलायचा. झाडू कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे आपल्या घरामध्ये ठेवताना. पुढचा उपाय, घरात जर मीठ सांडलं तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसंच ते मीठ स्वच्छ भरून घेऊन पुन्हा पाण्यात टाकून द्यावं, कारण मीठ समुद्रात असतं आणि लक्ष्मी माता ही समुद्रकन्या असते. मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानलं जातं आणि लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळं मैत्रिणींनो, तुमच्या घरातील मीठ कधीही पायाखाली येणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. पायाखाली ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये मिठाला. पुढचा उपाय, सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील 3 वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. मात्र इतर वस्तू तुम्ही देऊ शकता, फक्त या 3 गोष्टी तुम्हाला आपल्या घरामधून द्यायच्या नाहीयेत. पुढचा उपाय, संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि घरातून लक्ष्मी म्हणजे पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून गायीला या देखील वस्तू आपण कोणालाही सायंकाळी द्यायच्या नाहीयेत. आठवा उपाय, सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला, इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरा पेटीमध्ये आपल्याला टाकायच्या नाहीत. नववा उपाय, बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते असं मानलं जातं. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय आता सांगते. पहिला उपाय, रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यामध्ये थोडं मीठ, हळद आणि गोमूत्र टाकायचं आणि हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असं केल्यानं घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि त्यामुळं माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होते. पुढचा उपाय दुसरा, घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्याची पूजा करायची. असं केल्यानं लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याला आशीर्वादसुद्धा देते. तिसरा उपाय, आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावं. ही दिशा हलकी ठेवावी, म्हणजेच या दिशेला अवजड वस्तू ठेवू नयेत. तर चौथा उपाय, घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असं केल्यानं घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. पाचवा उपाय, प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असं केल्यानं माता लक्ष्मी प्रसन्न होते. आणि त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही एक पदार्थ तुम्ही दान करू शकता. कारण असं म्हटलं जातं की दुधापासून बनवलेली खीर दान केल्यानं आपले पितर जे आहेत, म्हणजेच आपले पूर्वज जे आहेत ते तृप्त होतात आणि त्यामुळं आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्गसुद्धा मोकळे होतात. सहावा उपाय, महादेवाच्या पिंडीवर ऊसाच्या रसानं अभिषेक करावा. असं केल्यानं या घरात, आपल्या ज्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय आहे माता लक्ष्मीला असं सांगितलं जातं. सातवा उपाय, लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास करू शकता. तसंच खीर बनवा आणि ती देवी लक्ष्मीला तुम्ही अर्पण करा आणि नंतर ती 6 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलींना प्रसाद म्हणून वितरित करा, वाटप करा आणि यानंतर तुम्ही त्यांना फळं दान करू शकता. हा उपाय तुम्ही सलग 21 शुक्रवार करू शकता. असं केल्यानं तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जातून सुद्धा मुक्ती मिळते असं मानलं जातं. नंतर आठवा उपाय, शुक्रवारी लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, लक्ष्मीची पूजा करायची आहे. पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवायच्या आहेत आणि मग ते विवाहित महिलांना द्यायचे आहेत. असं केल्यानं सौभाग्य आणि आरोग्य लाभतं असं मानलं जातं. आणि तसंच घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही, म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. नववा उपाय, आपण आपल्या हाताची आणि पायांची नखं नेहमी मंगळवारीच काढावीत. दहावा उपाय, श्रीयंत्राची स्थापना का करावी? आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित नित्यनियमाने आपल्याला पूजा देखील करायची आहे. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असं म्हटलं जातं. म्हणून श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं आसन आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीही कुठे जात नाहीत. त्यामुळं आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील, म्हणून आपल्याला श्रीयंत्राची घरामध्ये स्थापना करायची असते. 11वा उपाय, आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा अथवा मूर्ती असावी.
ती चांदीची किंवा पितळेची मूर्तीसुद्धा असेल तरी चालतं. 12वा उपाय, आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई असो, बहीण, मुलगी किंवा बायको, कोणीही असू शकतं. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते. 13वा उपाय, या सर्व उपायांबरोबर 108 वेळा लक्ष्मी मातेचा बीजमंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. दर शुक्रवारी फक्त हे एक काम तुम्हाला करायचं आहे. लक्ष्मी कृपेने सर्व अडथळे झटपट दूर होतील आणि ज्या काही तुम्हाला समस्या येत आहेत त्यासुद्धा कमी होतील. 14वा उपाय, शुक्रवारी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्र याचं पठण करा. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ तुम्हाला मिळतील. पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो. मैत्रिणींनो, यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनामध्ये समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. 15वा उपाय, घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यावर घरी आपल्या